ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर फोर फिफ्टी आणि ॲथर रिस्टा आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क सत्त्याण्णव तीस दहा चौसष्ट सत्याहत्तर.
सिंधुदुर्ग रेल्वे स्थानकावर कोकण रेल्वे संघर्ष समितीच्या मागणीनुसार थांबा मिळालेल्या मरुसागर एक्सप्रेसचं स्वागत करण्यात आलं. यावेळी कोकण रेल्वे संघर्ष आणि समन्वय समितीचे अध्यक्ष प्रकाश पावसकर, जिल्हा समन्वयक नंदन वेंगुर्लेकर, सचिव अजय मयेकर, कसाल सरपंच राजन परब, रानबांबुळी सरपंच परशुराम परब, गावराई सरपंच सोनल शिरोडकर, तळगाव सरपंच लता खोत यांच्यासह सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशन अध्यक्ष आपा मांजरेकर तसेच एम I T M महाविद्यालयाचे प्राचार्य, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रेल्वेचं जोरदार स्वागत करत या रेल्वेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्याचबरोबर श्रीफळ वाढून या रेल्वेला सिंधुदुर्ग रेल्वे स्थानकावरून रवाना करण्यात आलं.
कोकण रेल्वे समन्वय संघर्ष समितीचा, सिंधुदुर्ग रेल्वे कोकण संघर्ष समितीचा, कोकण रेल्वे संघर्ष समन्वय समितीचा, आमच्या सर्व एकजुटीचा.
आपण आता सर्व सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशनवर आहोत. सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशन आणि रेल्वे संघर्ष समिती यांनी काही गाड्यांची मागणी केलेली होती. सिंधुदुर्ग हे खरं म्हणजे मध्यवर्ती आणि जिल्हा मुख्यालयाच्या बाजूला असलेलं रेल्वे स्टेशन आहे आणि या रेल्वे स्टेशनवर काही लांब पल्ल्याच्या गाड्या थांबाव्यात अशी ह्या सगळ्यांची मागणी होती आणि ह्या मागणीला आता मूर्त स्वरूप प्राप्त झालेलं आहे. मरुसागर एक्सप्रेस ही ट्रेन आहे, तिला थांबा या सिंधुदुर्ग रेल्वे स्थानकावर मिळालेला आहे आणि आत्ता ही पहिलीच ट्रेन ही आज इथे चालू झालेली आलेली आहे आणि तिचं स्वागत या संघर्ष समितीच्या माध्यमातून जोरदार करण्यात आलेलं आहे. श्रीफळ वाढवून त्याचप्रमाणे या ट्रेनला हार अर्पण करून, पुष्प अर्पण करून आणि त्याची पूजाही करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत या संघर्ष समितीचे अध्यक्ष प्रकाश पावसकर आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूया. बरेच जण आहेत, त्या सगळ्यांशी चर्चा करूया. त्यामध्ये आपले या संघर्ष समितीचे अध्यक्ष जे प्रकाश पावसकर आहे त्यांना आपण विचारूया. पावसकर साहेब, आज तुमची काय भावना आहे?
आम्ही कोकण रेल्वे समन्वय आणि संघर्ष समिती गेले दोन तीन वर्ष या विविध मागण्यांसाठी आम्ही झटत आहोत. आमची संघटना वेळोवेळी पहिल्यांदा आम्ही उपोषण कलेक्टर कचेरीसमोर केलं, त्याच्यानंतर आम्ही एम डी साहेबांना जाऊन भेटलो, त्यांना सविस्तर निवेदन दिलं आणि ज्या काही ज- प्रत्येक स्टेशनवरच्या गरजा होत्या त्या आम्ही सांगितल्या, त्या आम्ही करून घेतो आहोत. पण आमची मेन जी मागणी होती की लांब पल्ल्याच्या गाड्या ज्या सोळा गाड्या रत्नागिरीहून सुटल्या की सिंधुदुर्गात न थांबता पुढे जातात, त्या गाड्यांपैकी आम्ही काही गाड्या म्हणजे त्याचा एक आम्ही अभ्यासपूर्ण एक चार्ट तयार केला होता, तो चार्ट आम्ही सी एम डीना दिला, तो चार्ट आम्ही त्याच्यानंतर कलेक्टर साहेबांना दिला आणि या ज्या मागण्या आहेत आमच्या त्या मागण्यातल्या ज्या गाड्या आहेत त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत, कारण या हा जर जिल्हा पर्यटन जिल्हा असेल आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्येच या बाहेरून येणाऱ्या गाड्यांना जर थांबा नसेल तर पर्यटक येतील कसे आणि जातील कसे? त्याशिवाय इथं दोन मेडिकल कॉलेज आहेत, अनेक कॉलेजेस आहेत, इथं जिल्हा ठिकाण आहे, कलेक्टर बसतात, पोलीस अधिकारी बसतात, मग त्यांच्या सोयीसुविधासाठी कोण काय करणार? आमचं तर म असं आमचा आरोप होता की सिंधुदुर्ग स्टेशनवर पूर्णतः दुर्लक्ष सगळ्याच लोकांचं, मग अधिकारी असतील, राजकारणी असतील, सगळ्यांचंच दुर्लक्ष होतं. पण गेली तीन वर्ष आम्ही सतत या ठिकाणी आंदोलनं, मागण्या, उपोषणं करून आम्ही लक्ष धरणे आंदोलन केलं, लक्ष वेधून घेतलं, त्याच्यातनं आम्हाला बऱ्याच गोष्टी मिळत आहेत. आणि त्यानंतर आम्ही खासदार राणे साहेबांना सुद्धा निवेदन दिलं होतं, त्यामध्ये सुद्धा आमच्या सविस्तर मागण्या होत्या. आम्ही नितेश राणे पालकमंत्री त्यांनासुद्धा आम्ही निवेदन दिलं होतं, त्यांनी आमच्या कडनं बरीचशी माहिती घेतली, काय कुठच्या गाड्या कुठे थांबल्या तर काय होईल, सगळे आम्ही त्यांना डिटेलमध्ये दिलं आणि त्यांनीसुद्धा आम्हाला मदत केली. आणि आमच्या या संघटनेचा खरा विजय आहे, कारण गेली कैक वर्ष कोण मागत नव्हतं, कोण देत नव्हतं, परंतु आता आम्ही भूमिका बदललेली आहे. याच्या पुढील सुद्धा ज्या ट्रेन असतील, ज्या आवश्यक गोष्टी असतील, त्या आम्ही आमच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही निश्चितच करून घेऊ. मी आम्हाला जे ज्या लोकांनी म्हणजे आमच्या आंदोलनाच्या वेळी स्थानिक लोकांनी म्हणा किंवा इतर लोकांनी आम्हाला पाठिंबा दिला आणि त्या पाठिंब्याच्या जोरावरच आम्ही हे सगळे करू शकतोय. त्यामुळे मी सर्वांनाच या ठिकाणी धन्यवाद देतो, पत्रकारांना धन्यवाद देतो, त्यांनीसुद्धा आम्हाला वेळोवेळी या ठिकाणी मदत केली आहे आणि त्याच सगळ्या या गोष्टीतूनच हे सगळं निर्माण होत आहे. एक एक आता आमचे प्रश्न सुटत जातील आणि आम्ही खंबीरपणे त्याचा पाठपुरावा करू, एवढंच मी सांगू इच्छितो. धन्यवाद.
जय कोकण रेल्वे. कोकण रेल्वे समन्वय संघर्ष समितीचा.